आदरणीय हर्षवर्धनजी पाटील साहेबांचा सन्मान केला जातोय युवराजी उगले भाऊजी कचरे प्रदीप पाटील प्रदीप दळवी त्र्यंबक कुमटकर हनुमंत पाटील ज्ञानदेव लष्कर सचिन दरेकर काकासाहेब शेळके या मान्यवरांना विनंती आहे सन्मान करण्यासाठी मानाची गदा येत आहे बघा स्वर्गीय मामासाहेब मोहर कुटुंबियाकडून माजी खासदार आदरणीय अशोकरावजी मोहर साहेब यांच्याकडून एक गदा प्रदान केली जाते प्रथे परंपरेप्रमाणे मोहोळ कुटुंबियाच्या कडून ही गदा प्रदान केली जाते बघा अत्यंत सुंदर आणि देखणी गदा सासष्टावा महाराष्ट्र केसरी कोण होणार त्याच्या खांद्यावर विराजमान होणारी ही स्त्री स्वर्गीय मामासाहेब मोहोळ यांच्या स्मरणार्थ प्रदान करण्यात येत असलेली मानाची गदा कर्जत मध्ये थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी या होणार अत्यंत करावी मोहळ परिवाराच्या वतीनं आमच्या कुटुंबियाकडून सर्वांनी करावा या समयाला या ठिकाणी छत्रपती शाहू सहकारी साखर कारखान्याचे विद्यमान चेअरमन आदरणीय समरजित शह राजे घाटरजी पवार पक्षाचे लातूर जिल्हाध्यक्ष आदरणीय रावजी शेटे यांचाही सन्मान केला जातो विनंती आहे त्यांचा सन्मान करण्यासाठी पुढे जावं आदरणीय माजी आमदार दादाभू कळमकर यांचा दा सन्मान कनेच्या सभेत सर्व कुटुंबीय आणि राज्य कुस्तीगिरी परिषदेचे कार्यालयीन सचिव ललितजी लांडगे साहेब हेही समवेत आहेत मानाची सासष्टावी गदा फेरफटका मारलेला आहे श्री संत सद्गुरु गोदड महाराज मध्ये याच समयाला या ठिकाणी कोल्हापूर छत्रपती श्रीमंत आपलं श्री संत सद्गुरू गोदाड महाराज क्रीडानगरीमध्ये राजेसाहेब आपलं सरसे स्वागत आहे कोल्हापूरचा कुस्तीचा वसानी वारसा छत्रपती शाहू महारांचा आपण बोड नेण्याचं कार्य करतात कधीच ब्रामपूर विधानसभा संघाचे सन्माने आमदार आदरणीय हेमंतजी ओघले यांचं आगमन झालेलं आहे सर्व सन्मान सर्व आदरणीय समरजीतजी घाडगे पाटील यांचंही अडकणी आगमन झालं हार्दिक हार्दिक स्वागत जे लांडगी सर आहेत एकोणीसशे त्रेपन्न ला कोस्ती मर्षी मामासाहेब मोहोळ यांनी महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेची स्थापना केली आणि एकोणीसशे एकसष्ट पासून मामासाहेब मोहोळ यांनी ही मानाची गदा महाराष्ट्र केसरी कुस्ती पैलवानला देण्याची परंपरा चालू केली आणि एकोणीसशे एकसष्ट ला पहिलं अधिवेशन झालं औरंगाबादला आणि धन्यवाद इंदापूर सभापती हार्दिक स्वागत सांगली मानाची गदा कृष्णाजी यादव या ठिकाणी भाऊ पांढरे इंदापूर हे या ठिकाणी उपस्थित झालेत हार्दिक हार्दिक स्वागत तेव्हापासून अखंड मोहळ घराण्याकडून ही मानाची गदा महाराष्ट्र केसरी पैलवानला दिली जाते बहोळजी अशोकरावजी महोळ साजाभाऊ खेरे यांचा हार्दिक स्वागत घेऊन या ठिकाणी सन्मान स्थापन झालेला त्यांच्या परिवाराकडून ही मानाची गदा आदरणी आमदार हेमंतजी फुले श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघ अशोकजी संतांची वीरांची